ग्रेट रियांश मॉर्निंग. माझं नाव रवींद्र कांबळे, मी घाटंजीवरून बिलॉंग करतो. मला पाचवा महिना चालू आहे कंपनीला जॉईनिंग करून. तर असा रिझल्ट मी शेअर करणार आहे तुमच्यापुढं, आतापर्यंत कोणी केलाच नाही, मला पण माहीत नव्हता तो रिझल्ट. तर असं काही घडलं माझ्यासोबत, एका एक पंधरा वर्षाची मुलगी, पंधरा वर्षाच्या वयापासून ते आज तिचं एकवीस वर्षाचं वय आहे, तिला पिरियडचा प्रॉब्लेम होता. तिच्या आईनं माझ्याकडून प्रोडक्ट घेतलं पिरियडसाठी, तर तिचा दोन महिन्यामध्ये पिरियडचा प्रॉब्लेम तर क्लीन झाला. पण तिच्या आईनं मला असं सांगितलं की सर म्हणे हा प्रॉब्लेम तर कोणाजवळ शेअर करायचं म्हणजे सांगू शकत नाही बा, तर तुमच्याजवळ सांगतो सर म्हणे, माझी मुलगी आज एकवीस वर्षाची आहे म्हणे, माझ्या मुलीला जे म्हणजे आता कसं बोललं तर थोडं वाईट वाटेल पण हे बोलणं योग्यच आहे, मुलीला ओरिजिनल छातीच नव्हती. दोन महिन्याच्या प्रोडक्टमध्ये ओरिजिनल मुलीला ते स्तन वगैरे आले. तिच्या आईनं माझ्याजवळ रडत रडत असं सांगितलं, बा सर तुमच्या प्रोडक्टनं मी तुम्हाला सांगितलं नाही, तो सुद्धा प्रॉब्लेम क्लीन झाला. एवढा जबरदस्त प्रोडक्ट आहे की याच्यासाठी मी शेअर केलं ही प्रत्येकाला आज गरजेची गोष्ट आहे. खूप साऱ्या लोकांना हा प्रॉब्लेम आहे, कोणी शेअर करत नाही एकमेकाजवळ. प्रत्येकाने प्रॉब्लेम शेअर करावं आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यावं. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.